कशाचे?
हे मायभू तुझे मी फेडीन पांग सारे, आणीन आरतीला हे सूर्यचंद्र तारे. सन्माननीय व्यासपीठ व माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, 15 ऑगस्ट 1947 रोजी सुमारे 150 वर्षांच्या परकीय गुलामगिरीतून आपला भारत देश स्वतंत्र झाला. स्वतंत्र प्राप्तीनंतर 26 जानेवारी 1950 पासून देशाचे संविधान अंमलात आले व आपला भारत देश एक सार्वभौम लोकशाही प्रजासत्ताक राष्ट्र म्हणून उदयास आला. तेव्हापासून 26 जानेवारी हा दिवस आपण प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करतो. प्रजासत्ताक छान शब्द आहे ना? म्हणजेच आपल्या देशावर प्रजेची, तुमची, आमची, सर्व लोकांची सत्ता आहे. निवडणुकांद्वारे आपले प्रतिनिधी निवडून आपणच देशाचा कारभार चालवतो. संविधानाने आपल्याला विविध अधिकार दिले आहेत, ज्यामुळे आपले जीवन सुसह्य व समृद्ध बनू शकते. या अधिकारांबरोबर पार पाडाव्या लागणाऱ्या कर्तव्यांचा विसर पडू नये म्हणून आजच्या दिवसाचे प्रयोजन. स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी ज्यांनी कष्ट सहन केले, घरादाराला सुखसुविधांना तिलांजली दिली, प्रसंगी स्वातंत्र्य यज्ञात आपल्या प्राणांची आहुती दिली, त्यांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याचा आजचा हा दिवस. कविवर्य कुसुमाग्रजांची एक कविता आहे. त्यात फाशीची शिक्षा झालेल्या क्रांतिकारकांसाठी भारत माता रडत आहे असा प्रसंग दाखवला आहे. भारत मातेची समजूत घालताना हा तरुण म्हणतो, कशास आई तू भिजलीसी डोळे, उजळ तुझे भाल, रात्रीच्या गर्भास उद्याचा असे उषःकाल. सरणावरती आज आमची पेटता प्रेते, उठतील त्या ज्वालातून भावी क्रांतीचे नेते. लोहदंड तव पायामधले खळाखळा तुटणार, खळाखळा तुटणार काही घरचा जय जयकार, क्रांतीचा घरचा जय जयकार. पहा, मरणाच्या दारी सुद्धा या क्रांतिकारकांना स्वातंत्र्याची स्वप्ने पडत होती. देशापुढे त्यांना आपल्या प्रियतम प्राणांचीही पर्वा नव्हती. त्यांची देशनिष्ठा, अपूर्व त्याग व समर्पण यामुळे आपल्याला हे सुखाचे दिवस आले आहेत. महाभारतातील एक प्रसंग. उद्धव व अर्जुन दोघे श्रीकृष्णाचे भक्त. एकदा का कुणास ठाऊक उद्धवाला वाटले की कृष्णाचे आपल्यावर अर्जुनापेक्षा कमी प्रेम आहे. मग काय, उद्धव थेट कृष्णाकडे गेला व त्याला म्हणाला, देवा, मला असे वाटते की अर्जुन हाच तुमचा प्रिय भक्त आहे. तेव्हा कृष्ण म्हणाले, समोहम सर्वभूतेषु नमे द्वेषोस्ति नो प्रियः. अर्थात मी सर्व प्राणीमात्रांना समभावाने पाहतो, माझ्या ठाई अपपर असा भेद नाही. असे म्हणून कृष्ण उद्धवाला अर्जुनाच्या महालात घेऊन गेला. उद्धवा उद्धवाने पाहिले, अर्जुन गाढ निद्रेत आहे, पण त्याच्या प्रत्येक श्वासातून कृष्ण कृष्ण असा ध्वनी बाहेर पडत आहे. कृष्ण म्हणाला, बघ उद्धवा, अर्जुनाला स्वतंत्र अस्तित्व उरले नाही, तो कृष्णमय झाला आहे. मित्रांनो, देशावर प्रेम करणाऱ्या क्रांतिकारकांच्या रोमारोमातही अर्जुनाप्रमाणे भारत भरला होता. त्यांचे अस्तित्व भारतरूपी महासागरात विलीन झाले होते. यातूनच त्यांच्या जीवनात अपूर्व त्याग आला व त्या त्यागातून देशाला स्वातंत्र्य मिळाले. देशापुढे या त्यागाचा एक अंश जरी आपण धारण केला तरी आपले जीवन सार्थकी लागेल. आज देशासाठी प्रत्येकाला सीमेवर जाऊन लढायची गरज नाही. आपल्या वाट्याला आलेले काम प्रामाणिकपणे पार पाडून आपण देशसेवा करू शकतो. देशाने मला काय दिले यापेक्षा मी देशाला काय देऊ शकेल याचा विचार व्हावा. कर्म करताना केवळ मोबदल्याचा विचार न करता संकुचित वृत्ती सोडून आपण एखाद्या राजाप्रमाणे आपल्या मनाचे मालक बनून देशसेवा करावी. कारण देशातील लोकांची मने जेव्हा स्वार्थी होतात, संकुचित होतात, तेव्हा देशाच्या सीमा आपोआपच आकसतात, लहान लहान होतात. आज भारताने शेती, उद्योग, विज्ञान, क्रीडा, तंत्रज्ञान इत्यादी अनेक क्षेत्रात प्रगती केली आहे. चांद्रयान 3 मोहीम यशस्वी करून अंतराळ क्षेत्रात जागतिक इतिहास रचला आहे. परंतु असे असले तरी देशासमोर भ्रष्टाचार, दहशतवाद, आर्थिक व सामाजिक विषमता, सीमावाद अशा अनेक समस्या आहेत. या समस्यांचे निराकरण करण्यासाठी सर्वांना मी व माझे हा विचार बाजूला ठेवून एकजुटीने, निष्ठेने काम करावे लागेल. चला तर या वीरप्रसवा भारत मातेची स्वकर्मरूपी कुसुमांनी पूजा करूया. स्वर्गाहून प्रिय असलेल्या या जगज्जननी भूमीकडे सर्व भारतवासियांचे नव्हे तर संपूर्ण विश्वाच्या मांगल्याचे पसायदान मागून मी माझ्या वाणीला विराम देते. जय हिंद, जय भारत, वंदे मातरम.
खूप छान.